मग युट्यूबला येऊन आलं ना, युट्यूबला सर्व येणार आहे. चाळीसगावला मोठा खेळ आहे 2 तारखेला.
हा. हा.
सर्व शौकीनांना विनंती आहे का खेळमध्ये सर्व बांधवांनी यावे, जास्तीत जास्त सहभागी व्हावे
हा. सहभागी व्हा.
हा.
हा.
आणि या गोऱ्यांचा व्यवहार होऊनच जावे आणि हे बी खेळला येऊ उद्या तिथं.
असं आहे का?
आपण सुद्धा आहे ना नंबर मारू, मिक्सर घेऊ वाटल्यास.
शेतीत आणायला नाही, मिक्सर बी नको, काहीच नको, पटावर आणायचे नाही.
हा सर.
पटावर नका आणा, पण प्रत्येकाला शौक आहे. आता बघा आपल्या हिंदकेसरी बकासुर बैल, तिची गती पहा.
भाकरी नाही पाहत.
आज एक नंबराला चालतोय बकासुर बैल. तिची गती असं वाटत होता का या बैलाला गती एवढी राहणार नाही, पण कोणताही बैल टाका बकासुर मध्ये, आज टॉपला ऑल इंडिया मध्ये एक नंबर आहे.
हा.
हा बकासुर बैल हा.
पार सात समुंदर पार गेला तो.
हा, आणि तो पण येणार आहे 40 गावाला उद्या.
हा.
मग तुम्हाला थांबाव का मग खाण्यापिण्या
अरे सर्व्हिस सोय दादा, काही टेन्शन नाही, थांबा ना. अरे बाप तो ना,
उद्या घेऊन जाऊ बैल.
चालेल दादा, ते 84 आकडा सोडा, ते द्या त्यांना.
चालेल चालेल, काही हरकत नाही. बैल थोडे असे धरा, असे धरा थोडे जवळ.
दादा
मला इकडे उद्या.
बोला दादा,
मी काय म्हणतो, किती बोललो थोडं आहे, मला वाटतं का जास्त मिळायला पाहिजे, तुम्हाला वाटतं कमीच भेटायला पाहिजे. तुमची अपेक्षा तेवढं सांगा, मी देणार. तुमच्या अपेक्षेवर देणार बैल नाही,
डबल बोलणार नाही
हा
आणि मी बी टिबल घेणार नाही.
आणि तिसऱ्याच्या हातात हात बी देणार नाही.
चालेल चालेल, मान्य पडेल.
नाही नाही, चालेल चालेल, पण असं बोला का सर्वांना कळून चुकायला पाहिजे का नादच केला बा, बोलायची गरज नाही.
70,000 घेतो.
70 पत्तर मारू नका
हे असं आहे तुमचं. मग तुम्ही बोला म्हणे, तुम्ही म्हणे तुम्ही एकदाच बोला, बोललो
हा ते आम्हाला कळलं दादा,
दादा.
बस आता.
त्यांनी 2 मिनिट ऐकून घ्या,
तुम्ही काय बोलणार होते आम्हाला कळलं.
त्यांनी एकदम चांगले चांगले मागितले वासर.
बोलून घ्या आता.
हा.
70,000ला मागितले, आपण 84 सांगितले.
हा.
पण माझं म्हणणं एक आहे, जसं ते बोलले ना 5,000 वाढवले, तसं मी डायरेक्ट त्यांना ना 7,000 कमी करतो.
हा. हा. हा.
तुम्ही कमीच करू नका आता.
किती?
तुम्ही आता कमी
कमीच करू नका, काहीच करू नका.
हे 2 कमी 80 सांगितले मी.
हा.
किती?
2 कमी 80.
दोन कमी आहे.
84चे 2 कमी 80. कारण की हे बघा,
हा.
हा.
जेवढा शेतकरी माझ्या जवळ येणार आहे ना, शेतकरीच्या जवळ मी तेवढा जाणार आहे आणि
हा.
बरोबर.
व्यवहारच करणार आहे. शेतकरीला नाराज आपल्या नावावर आल्यावर
नाही.
परत नाही,
वापस नाही.
काय मला गाडीला लावून देईल.
गाडी भेटेल.
अरे गाडी भेटल, सर्व भेटल. मारू का 2 कमी 80ला?
आम्ही तुम्ही काय म्हणे एक शब्द बोला, आम्ही डायरेक्ट आता जितके आणले सोबत बैलाचे तेवढे डायरेक्ट बोललो.
आम्ही काय 1000 500 वाढवले,
थोडस चुकलेलं आहे.
थोडस नाही, थोडं राहिलं आता.
काही नाही, बरोबर आहे आता. हे सोबत आणणार तुम्हाला खरं सांगतो.
तुम्हीच थांबून राहिले.
अरे बघा या जनतेचं प्रेम बघा, बघा जनतेचं प्रेम बघा. हा दादा, तुम्हाला बी दिले, काही नाराज केला का मी?
नाही.
आता आम्हाला बी नाराज करू नका.
2 कमी 70ला दिले, 75 सांगितले, 2 कमी 70ला दिले. आणि तुम्हाला आता तुम्ही किती मागताय? 70ला.
आम्ही 70 दोन वाढून दिले तुम्हाला त्याच्यापेक्षा.
हा ना मग. अरे मग वासर बी भारी आहे ना.
त्या शेठ 72 भारी काय ते एवढं हे एवढं.
शेठ, मी काय म्हणतो, तुम्ही व्यवहार करा, शेतकऱ्यांना मोकळं करा.
हा दुसरं काही नाही.
सगळ्या शेतकरी बांधून ठेवता तुम्ही इथं व्यवहारामध्ये.
बोला बोला दादा. आम्हाला भाकरी नाही पाहिजे, भूक लागली ना.
शेतकरी जातो तुमच्या जवळ
काही नाही ते आता आत नाही.
नाही, तुम्हाला पटलं तर घ्या, नाही तर नोट वापस
पटलं.
अरे
घेऊन जा.
अरे द्या हातावर.
अरे नोट वापस घेऊन घ्या, नोट वापस घेऊन जा ना.
हा. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
तुम्हाला माझा शब्द जर पटला.
एक मिनिट आहे का शेठ?
2 मिनिटं सारखा बाजूला.
70च्या वर 1 रुपया नाही.
2 मिनिटं,
पैसे कुठून द्यायचे तुमचे सांगा.
2 मिनिटं माझं ऐकून घ्या दादा, 2 मिनिटं ऐकून घ्या. मी बी लोभीत पडणारा माणसं नाही. माझे 78, तुमचे 70. तुम्हाला पटलं घ्या, नका घेऊ. हे बी सांगतो आता, कोणी सांगत नाही व्यापारी असा. फक्त शुभ आकडा द्या 71 आहे का मान्य तुम्हाला? 2 मिनिटं.
ठोका आता, ठोका.
द्या, द्या. चला.
ठोका 1000 वरती.
बरं, 2 मिनिटं ऐकून घ्या.
1000 रुपये देऊ कुठून?
मग असं करा, 77 द्या. हा,
मग वरचे 7,000 कुठून देऊ आणखी?
अरे हजारच द्या, सात नाही.
अरे मग 7,000 नाही बोलत आहे ना मी.
ठीक आहे ना सर, खरंच नाही.
असं.
गाडी डिझेल टाकेल, तेवढ्या डिझेलवर गाडी घरी आहे.
हा हा,
70,000 रुपये आणले, तेवढे शेटला द्यायचे आणि बैल घ्यायचे.
70,000.
शेटच्या मनानं दिले तर दिले, झालं.
तुम्ही व्यवहार मोडला. 2 मिनिट ऐका, हे बी सांगतो. इथून व्यवहार मोडला तर नंतर 80ला आहे.
शुभ आकडे. हा,
माझं काम वेगळं आहे. मी जे सांगतो ना ते बाकीचं सोडा. मी लोभ मध्ये पडणारा माणूस नाहीये. मी काय बोलतो तुम्हाला? 2 मिनिटं. शुभ आकडा आहे, मान्य आहे का?
चांगले द्या.
2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
ठोका जाऊ द्या.
शुभ आकडा आहे, मान्य आहे का? नाही, मध्ये मध्ये
500 करा. नाही, आता करा, आता बोलू नका.
हे घ्या. 2 मिनिटं, 2 मिनिटं ऐका.
आता बोलू नका.
शेवटी मी तुम्हाला मी काय म्हणतो, 2 मिनिटं ऐकला का?
आम्हाला काय देऊ राहील ते? तो सर ठेवा तुम्हाला आणि थाप मारा,
अरे मी लालूच खोर माणूस नाहीये. मी काय बोललो तुम्हाला?
थाप मारा.
मी बोललो असतो ना 75
द्या.
नाही नाही, ते 500 आणि 70,000 मारा.
बी बोललो असतो.
हा, मारा थाप. मारा थाप. 500 रुपये.
बरं 71 71 मारा.
500 रुपये हड्डी आता नाटक नका करू.
500 रुपयांनी 77, सौदा केला तर 77.
काहीच नाही, जेवण पण नाही होत 500 रुपये. मारा.
तुम्हाला नाही कळलं मग ते कळलं नाही.
तुम्ही ऐका, तुम्ही ऐका, तुम्ही ऐका.
माझं काम लय वेगळं आहे. मी तुम्हाला जवळ घेतोय.
यावर उघडा झालाय दादा, यावर उघडा झालाय.
जाऊ द्या, 5 ठोका म्हणा.
घरी गेल्यावर 1000 रुपये मारीन
अरे मन मोकळे ना, हा सांगा ना हो.
2 मिनिटं ऐकून घ्या. घरी झाल्यावर 5 मारा.
नाही, 1000 रुपये मारीन.
तुम्हाला नाही माहिती व्यवहार आता काय तर.
70 नगदी भेटन. 1000 रुपये फोन पे मारीन.
म्हणजे आता
मान्य आहे का साहेब? असेल 1000 रुपये घरी गेल्यावर मारीन.
ते तू आला घेणार रे बाबा.
आता कॅमेरामॅन झालो मी.
2 मिनिटं, 2 मिनिटं सर्व सोडा, ते जाऊ द्या बाकीचं.
मारते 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 वगैरे.
नाही, माझ्याजवळ खरंच नाहीये.
घरचं घरचं बाहेरचं सोडा.
नाही तर तुम्हाला दिले
2 मिनिटं ऐकून घ्या. किती बोललो थोडे. तुम्हाला 71ला मान्य आहे का? हा, मग बाकी सोडा.
मान्य आहे, पण घरी गेल्यावर 1000 रुपये.
बाकीचा सोडा विषय, बाकीचा सोडा.
चला.
चला चला, इथं घ्या.
71,000. त्याला नाव सांगा. या इकडे या.
चला खरा साहेब, चला
आलो आलो.
चला करा.
असं करा तुम्ही जा एकदा तिकडं.
बस असं जरा इकडून या.
सांगा, नाव सांगा.
अन्वर शेठ झाला का सौदा?
सांगा.
सौदा झालेला आहे.
फक्त 71,000ला वासरे दिले.
71,000ला
71,000ला
75ची थाप आहे.
वासरे दिले.
थाप आहे.
हे बुलढाण्यावर आपल्या नावावर आले.
75चे तापे 71,000 दिले. बरं.
बुलढाण्यावरून आले.
हा,
हा.
दीपक खरात त्यांचं नाव विचारा.
दीपक खरात. शुभम बेनमाळी. शुभम बेंडमाळी.
शुभम बेनमाळे.
बेनमाळी त्यांचं नाव विचारा.
रवी मंडळकर.
रवी मंडळकर.
फक्त 71ला दिले. दादा, मान्य ना तुम्हाला?
मान्य आहे दादा.
हा, सुकेरा.
दिल्या घरी सुखी राहा आणि पुन्हा आपल्या मार्केटला वासरं घ्यायला या.
या.
हा.
बस.
या.
चला.